नमस्कार, चला आज करूयात आपण प्रसादाचा शिरा. आता प्रसादाचा शिरा खरं म्हणजे खूप सोपा आहे आणि प्रत्येक गृहिणीला तो येतो, पण तरी प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. आणि त्यातल्या त्यात आपल्याकडे अशी म्हणजे प्रथा आहे की जी नववधू जेव्हा घरात पहिल्यांदा येते, ती तिच्या संसाराला जेव्हा सुरुवात करते तर ती सत्यनारायणाची कथा जेव्हा होते तर त्या कथेचा प्रसाद ती भाजते, तिच्या हातून तो भाजून घेतला जातो, कारण तिला देवाच्या प्रसादापासून आपल्या संसाराला सुरुवात करायची असते. म्हणजे आपल्या ज्या स्वयंपाकघरात ती पहिला पदार्थ जी बनवते प्रसादाचा शिरा, आणि तो करताना एक तर लग्नाचे पाहुणे मंडळी असतात आणि नवीन घर असते, नवीन लोक, नवीन घर, आणि आजकालच्या मुली किचनमध्ये फार कमी वावरताना दिसतात. त्यामुळे त्या नववधूवर एक प्रकारचं दडपण असते की आपला शिरा बिघडायला नको किंवा बिघडला तर कोणी काय म्हणेल, तर ह्या दडपणाखाली ती बिचारी करत असते. तर तो शिरा अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप छान चविष्ट कसा होईल ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघूयात. खास विशेष म्हणजे ह्या नववधूंसाठीच हा प्रसादाचा शिरा मी दाखवते आणि माझ्या चॅनलचा उद्देशच तो आहे की नवीन ज्या मुली आहेत त्यांना सहज सोप्या पद्धतीने यावं, सहज शिकता यावं अशा पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते, कारण मला माझ्या घरातला अनुभव आहे, त्यानुसार मी त्या मुलींसाठी विशेषतः हे व्हिडिओ करते. अगदी सोपे सहज दैनंदिन जीवनात जे लागते तेच मुलींना पहिले आलं पाहिजे, बाकीचे पदार्थ नंतर. हा गोळाचा शिरा किंवा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघूयात. चला तर सुरू करूयात.
प्रसादाचा शिरा करण्यासाठी रवा हा सव्वाच्या प्रमाणात घ्यायचा, सव्वा वाटी, सव्वा पेला किंवा सव्वा शेर. आता एक वाटी आपण घेतली आहे बघा, आणखी याच्यामध्ये पाव वाटी घालूयात, म्हणजे सव्वा वाटीचा प्रसाद आपण करतोय आज. लग्न घरी पाहुणे असतात, त्यामुळे घरात पाहुणे किती आहेत, एकूण घरात मेंबर किती आहेत त्यानुसार मग माप ठरवायचं, म्हणजे मग मोठं भांडं घ्यायचं की छोटं भांडं घ्यायचं ते ठरवायचं, पण सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं. बघा सव्वा वाटी आपण रवा घेतलाय, याच्यामध्ये घालायला साधारण एक वाटी साखर लागेल, त्यापेक्षा कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात आपल्या सोयीने. 8-10 काजूचे काप करून घ्यायचेत आणि एक 8-10 बदामचे काप, 15-20 किसमिस, 4-5 इलायच्या आणि थोडंसं जायफळ. जायफळ आणि इलायची आपल्याला बारीक कुटून घ्यायचे, याच्यामध्ये थोडीशी साखर घालून हे कुटायचं, त्यामुळे छान ते बारीक होते. आणि भाजणीसाठी साधारण आपल्याला पाऊण वाटी तूप लागणार आहे. रवा आपला तुपात भिजेल एवढं तूप टाकायचं, म्हणजे तुमचा प्रसाद जो आहे तो चिकट होणार नाही, तुमचा शिरा अजिबात चिकट होणार नाही, छान टेस्टी होईल. चला तर मग भाजणीला सुरुवात करूया. रवा भाजण्यासाठी एक पसरट भांडं घ्या, शक्यतो ते जाडबुडाचं असायला हवं.
गंज किंवा कढई जर पातळ असेल तर तेही घेऊ नका, कारण अशा वेळी तुमचा रवा त्या भांड्यामध्ये तळायला लागू शकतो आणि आपण प्रसाद भाजतोय, प्रसाद जळलेला अजिबात चालत नाही. आपल्याला जळलेला आवडत नाही तसं देवाला पण आवडत नसते, म्हणून भांडं शक्यतो जाड बुडाचं घ्यायचं, म्हणजे तुमचा प्रसाद खाली लागणार नाही. गॅसवर कढई ठेवूयात आणि याच्यामध्ये घालते मी एक मोठा चमचा तूप. हे तूप मी घट्टच घेतलंय आणि हे तूप घरी काढलेलं आहे. याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो बघू शकता. आपला रवा भिजेल एवढं तूप आपल्याला हवं आहे. आधी आपण एवढं घालू, लागलं तर परत आपण टाकूयात. आता मंद गॅसवर याला हळूहळू परतायचं, याला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि आता याला लालसर छान तांबूस रंग येईस्तोवर परतायचं. परत त्यांना आजूबाजूला कोण आहे त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, कारण काय असते, नवीन नवरी जेव्हा करत असते ना काही, तर घरातल्यांच्या सगळ्यांच्या नजरा किंवा पाहुण्यांच्या नजरा तिच्याकडे असतात. अशा वेळी ती बिचारी जास्त गांगरून जाते आणि जे चुकायला नको ते नेमकं तिच्याकडून चुकण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळी आपल्याच तंद्रीत आपलं काम करायचं. बघा, हा रवा थोडा कोरडा वाटतोय, याच्यामध्ये मग अशा वेळी काय करायचं, आणखी थोडं तूप घालायचं. तर याच्यामध्ये मी आणखी अर्धा चमचा तूप घालते. बघा, साधारण आपल्याला एवढं तूप पाहिजे, एवढा रवा साधारण तुपात भिजला पाहिजे. तूप थोडं जास्त झालं तरी चालेल, पण कमी व्हायला नको, नाहीतर आपला प्रसाद जो आहे ना तो चिकट होईल. तर तूप थोडं जास्त झालं तरी चालेल. गॅस आपला स्लो ते मध्यम असायला हवा आणि याला सतत सगळीकडून परतत राहायचं आहे. विदर्भात अशाच प्रकारे सत्यनारायणाचा प्रसाद भाजला जातो. बघा, आता आपल्या रव्याने रंग बदलला आहे छान. जर तुम्हाला साधा शिरा करायचा असेल खायसाठी, जर पाणी घालून तुम्ही शिरा करत असाल तर एवढा भाजलेला चालतो. परंतु जर तुम्ही प्रसादासाठी करत आहात, आज आपण प्रसादासाठी करतोय, मग आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत, कारण प्रसादाला पाणी नाही घालायचं, दूध घालायचं, म्हणजे तो प्रसाद दुसऱ्या दिवशीपर्यंतही राहिला तरी खराब होत नाही. तर दूध जर आपण जेव्हा घालतो तर रवा आणखी जास्त तांबूस भाजायचा, कारण दूध घातल्यानंतर त्याला परत पांढरा रंग येतो. जर कमी भाजला गेला तर तो प्रसाद आपल्याला पांढरा पांढरा दिसतो आणि बघणाऱ्याला असं वाटतं की कच्चाच ठेवला की काय. म्हणून प्रसादाचा जेव्हा आपण शिरा भाजतो ना तेव्हा तो थोडासा आणखी तांबूस होईस्तोवर भाजायचा. आता आपण याच्यामध्ये घालूया दूध. आता दूध घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध अगदी गार फ्रीजमधलं नाही घालायचं, तर नॉर्मल टेम्परेचरवर असलेलं दूध घालायचं. अगदीच गार असेल तर थोडं तापवून घ्या आणि आपण ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने तिप्पट साधारण दूध घालायचं. बघा, आता दूध जेव्हा आपण घालतो किंवा साधा शिरा तुम्ही करत असाल तेव्हा पाणी घालत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध घाला किंवा पाणी घाला तर ते घातल्याबरोबर तुम्हाला त्याच्यावर झाकण झाकायचं आहे, कारण ती वाफ जेव्हा त्याच्यामध्ये जिरते ना तेव्हाच त्या शिऱ्याला चांगली चव येते, एकदम टेस्टी शिरा तुमचा तयार होतो.
पहिल्यांदा मी 2 वाट्या दूध घातलंय. बघा हे थोडं कोरडं वाटतंय, तर आणखी आपण 1 वाटी दूध याच्यामध्ये घालूयात. म्हणजे टोटल आपल्याला 3 वाट्या दूध हे पूर्ण लागलंय. ज्या वाटीने मी रवा घेतला होता ना त्याच वाटीने मी 3 वाट्या याच्यामध्ये दूध घातलंय. बघा दूध घातल्याबरोबर याचा रंग बदलला आहे ना. आपण तांबूस रवा भाजला होता, आता हा थोडासा पांढरा दिसतोय. याला चांगलं परतून घ्यायचं आणि परत याला साधारण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं. बघा आता 2 मिनिटं झालीत, आपण याला एकदा परत परतून घेऊ आणि आता याच्यामध्ये आपण घालूयात साखर. साखर घालून परत आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे आणि परत असंच थोडं 2-3 मिनिटं झाकून ठेवून त्याची वाफ काढायची आहे. बघा ही साखर हळूहळू याच्यामध्ये मेल्ट होते, तर या साखरेचं पाणी जे आहे ते पाक झाला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून त्याला आपण 2-3 मिनिटं आणखी झाकून ठेवूया, म्हणजे ती साखर छान त्याच्यामध्ये मुरेल. बघा कसं छान एकजीव झालंय ना. असं सगळीकडून चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये रव्याची अजिबात एकही गुठळी राहायला नको, अगदी एकजीव आपल्याला हे करून घ्यायचं आहे. 1.25 वाटी रव्यासाठी आपण 1 वाटी साखर घेतली आहे. अर्थात तुम्हाला गोड किती पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, थोडं कमी किंवा थोडं जास्त. काही ठिकाणी या प्रसादातच केळीचे काप टाकतात, परंतु आमच्याकडे याच्यात न टाकता केळीचा प्रसाद हा वेगळा दिला जातो. आता याला परत 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवूयात. बघा 2 मिनिटं झाले. आता याला एकदा परतून घेऊ आणि आता आपल्याला घालायचे आहेत ड्रायफ्रूटचे काप. काजूचे काप घालूयात, बदाम, किसमिस आणि इलायची पावडर. इलायची आणि जायफळाची पावडर घातली तर याला छान टेस्ट येईल. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे आणि आपला शिरा तयार. आता गॅस बंद करून देऊ आणि याला झाकून ठेवून देऊ. हा गार झाला की मग एका बाउलमध्ये काढून त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि देवाला प्रसाद ठेवायचा. अशा प्रकारे जर तुम्ही शिरा केला ना तर सगळे तुमची वाहवा करतील, कधीच बिघडणार नाही. खूप छान झाला म्हणून तुमचं खूप छान कौतुक होईल. बघा आता हा शिरा गार झालाय. आता एक बाउल घ्यायचं किंवा एखादं जे नवीन तुमच्या अन्नात आलेलं भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये हा शिरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याच्यावर तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं, कारण विष्णूला, गोपाळकृष्णाला तुळशी ही प्रिय असते, त्याच्याशिवाय प्रसाद ग्रहण देव करत नाहीत असं म्हटलं जाते. म्हणून कथेचा जो प्रसाद आपण करतो त्याच्यावर आवर्जून तुळशीपत्र ठेवायचंच ठेवायचं.
आणि आता याच्यामध्ये एक चमचा ठेवायचा प्रसाद वाटायला. अशा प्रकारे जर तुम्ही प्रसाद केला ना, न संकोचता न घाबरता, आपलं घर समजून, कारण ते तुमचंच घर असते, नंतर नवीन नवरीचं ते घर ते पुढे त्यांचंच असते. न संकोचता न गांगरता जर तुम्ही असा प्रसाद केला ना तर तुमची वाहवा झाल्याशिवाय राहणार नाही. खूप छान झाला, खूप छान झाला म्हणून खूप कौतुक होईल तुमचं. करून बघा. आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.